नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. जून पेड इन जुलै वेतन निवृत्तीवेतन देयकासोबत अदा करण्याचे शासनाचे निर्देश. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि फायद्याची बातमी समोर येत आहे. सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून आता राज्यातील शासकीय जिल्हा परिषद तसेच निवृत्ती वेतनधारकांना आता माहे जून पेड इन जुलै वेतन तसेच निवृत्तीवेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आलेले आहे. शासन निर्णयामध्ये एन पी एस धारक निवृत्तीवेतनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा हप्ता रोखीने तर भविष्य निर्वाह निधी योजना लागू असणाऱ्यांना सदर सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याची रक्कम ही व्याजासह जी पी एफ खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. परंतु ज्या कर्मचाऱ्यांचे D C P S N P S खाते नसतील अशा कर्मचाऱ्यांना मात्र थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रकही निर्गमित करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना यांच्या संदर्भाधीन पत्रानुसार आता D C P S N P S खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी आता रोखीने मिळण्याबाबत सहाय्यक संचालक विभाग शिक्षण उपसंचालक कार्यालय मार्फत शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या प्रती एक परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये असेही नमूद करण्यात आले आहे की D C P S N P S खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत निवेदन प्राप्त झाले असून सदर निवेदनावर पुढील कारवाई करण्याची विनंतीही करण्यात आलेली आहे.